C Marathi, चर्चाही होणारच.
संचालक मंडळाचे मार्गदर्शन, कार्यतत्पर कर्मचारी, संस्थेच्या हितचिंतकांचं सहकार्य यांच्यामुळे संस्थेनं भरारी घेतली. संस्थेला चालू आर्थिक वर्षात ७२ लाखांचा उच्चांकी नफा झालाय. सभासदांना २०% लाभांश देणार असल्याचं मांजरीवाडीच्या महात्मा गांधी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष अशोक हावळे यांनी सांगितलंय. ते संस्थेच्या 30व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून नरसू शिरगावे यांच्यासह पांडुरंग माने, संजय जाधव, नाना जाधव, आप्पासाहेब घोसरवाडे, अशोक घाटगे, अर्जुन भोई, प्रफुल्ल थोरसे, विठ्ठल पवार, मोहन बामणे, तात्यासाहेब जाधव, महादेव हावळे, गणपती धनवडे, महादेव हावळे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी अहवाल वाचन करताना कार्यदर्शी शहाजी खोत यांनी संस्थेचे 2140 सभासद असून भागभांडवल 14,51,200 रुपये, फंड 3,54,19,423 रुपये, तर ठेवी 20,84,34,457 रुपये आहेत. विविध गरजूंना उद्योगधंद्याकरता, शेतीसाठी, वाहनासाठी 15,53,33,508 रुपये इतकं कर्ज वाटप करण्यात आलं. या संस्थेच्या इंगळी, मांजरी, उगारखुर्द, बुवाची, सौंदती, कागवाड, जलालपूर या ठिकाणी शाखा कार्यरत आहेत. नवीन शाखा प्रारंभ करण्याबाबत विचारविनिमय सुरू आहे असं सांगितलं. कार्यक्रमात विविध परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थिनींचा व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं व संस्थेच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष बापूसू खोत, संचालक राहुल हावळे, श्रीधर दाभोळे, सुकुमार हावळे, विश्वास जाधव, मारुती पवार, शिवाजी जाधव, सौ नंदा पांडुरंग माने, सुषमा खोत, परगौडा माने, महादेव चव्हाण, दिलावर पिंजार, बिरसिद्ध वग्गे यांच्यासह इंगळी, उगार, कागवाड, मांजरी, बुवाची सौंदती शाखेचे सल्लागार समिती सदस्य, कर्मचारी, सभासद उपस्थित होते. शशिकांत खोत यांनी सूत्रसंचालन केलं. शेवटी कार्यदर्शी शहाजी खोत यांनी आभार मानले. C मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.
अत्यंत भक्कम अशी होती. पर सभासद संख्या जी होती ती 1859 आणि शेअर भांडवल जे होते ते 13,95,200 रुपये. आणि निधी संस्थेकडे एकूण मागील वर्षी निधी ज्या होत्या 2,98,65,977.72 पैसे. आणि संस्थेकडे एकूण ज्या ठेवी होत्या सर्व संस्था मिळून 17,37,37,211.64. आणि संस्थेने जे कर्ज वितरण केले होते ते 13,72,85,578. आणि एकूण संस्थेने गुंतवणूक जे बाहेर संस्थेमध्ये केले होते त्या 6,02,63,114 रुपये. आणि संस्थेला निव्वळ नफा जो झाला होता 53,16,671.93. संस्थेने मागील वर्षी 20% लाभांश सभासदांना वितरण केले होते. आणि संस्थेला माननीय ऑडिटर यांच्याकडून एक ग्रेड हा मिळाला होता. अशा प्रकारे आर्थिक स्थिती संस्थेची भक्कम होती.
विषय नंबर 3, संचालक मंडळाने तयार केलेला वार्षिक अहवाल व ताळेबंद नफा तोटा पत्रक स्वीकारणे मंजूर करणे. संचालक मंडळाने तयार केलेला वार्षिक अहवाल, ताळेबंद व नफा तोटा पत्रक आपल्यापुढे सादर करत आहे. ते अशा प्रकारे आहे. अहवाल सालात सभासदांची संख्या जी होती आमची अहवाल साल म्हणजे 31 मार्च 2025 पर्यंत सभासद संख्या जी आहे 2140 आणि अहवाल सालामध्ये एकूण 300 नवीन सभासद करून घेण्यात आले आहेत आणि 19 सभासद कमी झाले आहेत. यामध्ये मयत आणि अतिरिक्त कारणास्तव आपले सभासद कमी करून घेण्यात आले आहेत. शेअर भांडवल अहवाल साल अखेरी आमच्या संस्थेचे शेअर भांडवल जे आहे 14,51,200 इतके आहे. निधी अहवाल साल अखेर एकूण सर्व प्रकारचा निधी म्हणून संस्थेकडे 3,54,19,423.65 इतका निधी आहे. तर मागील सालापेक्षा आमच्या निधीमध्ये 55,53,445 रुपये इतका निधीमध्ये वाढ झाली आहे. ठेवी संस्थेकडे एकूण जे ठेवी 31 मार्च अखेर जे आहे तरी 20,84,34,457.65 इतक्या संस्थेकडे ठेवी आहेत. तर मागील सालाच्या पेक्षा ह्या सालामध्ये संस्थेकडे एकूण 3,46,97,246 इतकी ठेवीमध्ये वाढ झाली आहे. असे भरमसाठ इतक्या ठेवीमध्ये वाढ झाल्याबद्दल मी सर्व सभासदांचं, ठेवीदारांचं पुन्हा एकदम हार्दिक स्वागत करतो. असेच आमच्यावर सहकार्य करत राहा. आमच्यावर विश्वास ठेवून ज्या ठेवी ठेवल्या आहेत त्यांचे मी आभारी आहे.
रुपये इतके आहे. तर ही संस्थाची निधी पुढच्या वर्षीपर्यंत आम्ही 4 कोटीपर्यंत नेऊ असं आम्ही आमचे ध्येय आहे. त्याचप्रमाणे कर्ज वितरण आणि ठेव आपल्याकडे 21 कोटी 84 लाख आहे आणि कर्ज दिलेलं आहे 15 कोटी 54 लाख. तर ह्या दोन्हीचा समतोल अगदी बरोबर चाललेला आहे. म्हणजे 5 कोटीचा डिफरन्स ह्या म्हणजे कुठल्याही संस्थेला एवढं पाहिजे. तर आज आमच्याकडे कुठलेही एक डिपॉझिटवाला 1 कोटी रुपये आज जरा मागायला आला तर द्यायची शक्ती आमच्याकडे आहे. तर संस्थेकडे निव्वळ आज सगळं आपला सगळा खर्च जाऊन 71,99,937 रुपये एवढा झाला आहे. म्हणजे 72 लाखाला 63 रुपये कमी आहेत. तर हा नफा उच्चांकी नफा ह्या वर्षी आमचा झालेला आहे, 16 लाखांना जास्त नफा झालेला आहे. तर संस्थेकडे अशा प्रकारे अहवाल चालत यासाठी सहकार तुमच्या सगळ्यांचं लाभलेले आहे. तसंच यामध्ये संस्थेची यावर्षी 96% वसुली झालेली आहे. 96%मध्ये सौंदत्ती गावाचे चेअरमन अर्जुन भाई सतत 4 वर्षे 100% वसुली करून 31 मार्चला संध्याकाळी 6 वाजता आम्हाला फोन करून सांगतात आमची 100% वसुली झाली आहे. तर त्या चेअरमनांचं आणि तिथल्या संचालक मंडळाचं मी या ठिकाणी अनेकदा मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्या शाखेमध्ये उच्चांकी नफा मांजरी शाखेने काढलेला आहे. त्यासुद्धा चेअरमन आणि व्हाईस चेअरमन आणि सल्लागार समितीचं मी या ठिकाणी आभार मानतो. तसेच आमच्या संस्थेकडे तुम्हाला दरवेळा मी सांगतो NFT आणि ई स्टाम्प सगळं आमच्याकडे सुविधा म्हणजे आता 4-5 वर्ष झालेलीच आहे, तर असंच पुढं ती सुविधा राहील. तसेच ई स्टॅम्पमध्ये आमच्या इथं आज एकूण सौंदत्ती आणि कागवाड म्हणून 30,000 रुपये ई स्टॅम्पमध्ये नफा झालेला आहे, म्हणजे आम्ही जे स्टाम्प देतो त्यामध्ये. त्याचप्रमाणे नवीन शाखा आपण काढायचा उद्देश आहे, पण कुठं काढायचं आणि काय काढायचं ह्याचा विचार विनिमय चालू आहे. तर तुमच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सगळ्यांच्या सहाय्याने बघू कुठं काय आता काढायचा. बहुतेक एक 10% आमचं फिक्स झालेलं आहे, 90% बाकी आहे. खरं मी संपूर्ण काय सांगणार नाही. तर एक शाखा होणारी घरचं, तसेच आपल्या संस्थेची प्रगती इथून पुढं असंच व्हावं आणि तुमचं सहाय्य आणि सगळ्यांचं सहाय्य आम्हाला लाभावं असे मी सांगून माझे 2 शब्द संपवतो.